नमस्कार मंडळी, माझ्या अन्नपूर्णाज यूट्यूब मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपण आज मटकी पोहे, हॉटेल स्टाईल असे मटकी पोहे बघणार आहोत. तर त्यासाठी आपण मटकीची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य बघू शकता. एक बाऊल मटकी घेतलेली आहे मोड आलेली, जिरे 1 टेबलस्पून, मीठ चवीनुसार, तिखट, गोडा मसाला, टोमॅटो, कांदा बारीक चिरून, लसूण बारीक चिरून आपण घेतलेले आहे. तर आपण मटकी कढईमध्ये कोरडी अशी भाजून घेणार आहोत. गॅस चालू केलेला आहे. छान अशी मटकी कोरडी भाजून घेतल्यामुळे काय होतं की त्यामध्ये जो उग्र वास असतो, जो मटकीला स्मेल येत असतो, तो मटकी कोरडी अशी भाजून घेतल्यामुळे तो जातो पूर्णपणे आणि मटकीला छान चव येते. कोणत्याही प्रकारचा स्मेल त्या मटकीमध्ये राहत नाही. तर कधीही आपण मटकीची उसळ किंवा आमटी बनवताना असं भाजून घ्यायचं. मटकीच्या आमटीसाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फुलू द्यायचे. जिरे छान फुलल्यानंतरच आपण त्यामध्ये 2 ते 3 मीडियम आकाराचे बारीक कांदा चिरून घेतलेला तो टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता जिरे छान फुललेले आहेत आणि आपण तो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो आपण त्यामध्ये घालणार आहोत. कांदा छान तेलामध्ये परतायचा. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा, पाहू शकता. मगच त्यामध्ये आपण 5 ते 7 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये आपण टाकायच्या. तर लसूण पाकळ्या टाकूया आपण त्यामध्ये. लसूण आणि कांदा छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा कांदा तेलामध्ये परतायचा आणि मगच आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो त्यामध्ये घालायचा. म्हणजे ते सगळं मिश्रण आपण एकत्र तेलामध्ये भाजून घेऊन टोमॅटो, कांदा, लसूण एकत्र असा भाजून घ्यायचा आणि सॉफ्ट टोमॅटो पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपण टोमॅटो त्यामध्ये भाजून घ्यायचा. पाहू शकता टोमॅटो मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये आपण लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला घालत आहोत 2 चमचे, 1 चमचा गोडा मसाला घालत आहोत आणि मीठ चवीनुसार घालायचं. आपण मटकीची आमटी बनवणार आहोत त्यामुळे बऱ्यापैकी मीठ चवीनुसार लागणार.
तो मसाला पूर्णपणे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, व्यवस्थित असा परतून घ्यायचा, म्हणजे तो मसाला सगळीकडे असा व्यवस्थित तेलामध्ये हे जाईल. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी गरम, आणि हा मसाला प्लेट झाकून एक 2 ते 3 मिनटं आपण असाच ठेवायचा. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण आपण नाही वापरलं, हे तुम्ही पाहू शकता. तर हे त्याला छान असं दाटसरपणा आलेला आहे. कांदा, लसूण, टोमॅटो याच्यामुळे याला टेक्स्चर किती छान आलेलं तुम्ही पाहू शकता. तर आपण ह्यामध्ये मटकी घालणार आहे, कोरडी भाजून घेतलेली एक बाउल. ती मटकीसुद्धा आपण त्या तेलामध्ये, त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून तो मसाला पूर्ण मटकीला लागला पाहिजे असं आपण ती परतून घ्यायची एक 2 ते 3 मिनटं. तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये एक अर्धा लिटर पाणी घालायचं. आपण मटकीची आमटी बनवणार आहोत मटकी पोहेसाठी. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती छान आलेलं, दाटसर पण आलेला आहे आमटीला. आपण कोणत्याही वाटण न वापरता सुद्धा मटकीच्या आमटीला छान दाटसरपणा आलेला आहे. मटकीच्या आमटीला एक उकळी काढून ती बाजूला ठेवायची. तुम्ही पाहू शकता मटकीच्या आमटीला उकळी येत आहे व त्याला कटही छान आलेला आहे, तर्रीदार झालेली आहे मटकीची आमटी, पाहू शकता. आता त्याला उकळी आलेली आहे, तर ती मटकीची आमटी आपण बाजूला ठेवून आपण पोह्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलेलं आहे. एक मोठा बाउल मी पोहे घेतलेले आहेत, एक 5 ते 6 जणांना बास होईल एवढे. 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता, एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत, मीठ, जिरे 1 टेबलस्पून, 5 ते 6 मिरच्या, लिंबू, दूध आणि हळद घेतलेली आहे. तर मी गॅसवर कढई ऑलरेडी ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल आहेच. आता गॅस चालू करते आणि त्यामध्ये मी शेंगदाणे, तेल तापल्यानंतर आपण पहिल्यांदा शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. ते ऑलरेडी भाजलेले आहेतच, पण तेलामध्ये जर आपण ते छान फ्राय करून घेतले ना तर आपण दाताखाली आल्यानंतर त्याला म्हणजे छान चव येते किंवा छान वाटतं की शेंगदाणे कुरकुरीत होतात तेलामध्ये फ्राय केल्यामुळं शेंगदाणे. मग त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता छान तडतडला की आपण त्यामध्ये 5 ते 6 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, 4 ते 5, त्या आपण घालणार आहोत. ज्याला जसं तिखट हवं आहे तसं आपण घालू शकतो. कांदे एक 2 मीडियम आकाराचे मी मोठे चिरून घेतलेले लांब असे, ते आपण त्यामध्ये घालणार आहोत.
कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण तेलामध्ये, शेंगदाणे आपण तेलामध्ये फ्राय करत आहोत. त्यामध्येच आपण बटाटे घालणार आहोत, म्हणजे ते सगळं एकत्र व्यवस्थित फ्राय होईल आणि व्यवस्थित शिजलं जाईल, भाजलं जाईल तेलामध्ये. छान परतून घ्यायचं. एक चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे आपला बटाटा आणि कांदा लवकर शिजला जाईल तेलामध्ये. पाहू शकता. तर एक 2 ते 3 मिनटं आपण कांदा असाच परतून घ्यायचा. तोपर्यंत मी कांदा आणि बटाटा परतत आहे तोपर्यंत मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. पाहू शकता कांदा बटाटा हा भाजलेला आहे. बटाटा पण व्यवस्थित असं भाजलेला आहे, शिजलेला आहे. पाहू शकता सॉफ्ट झालेला आहे बटाटा. त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत 1 टेबलस्पून. आणि आपले पोहे जे मोकळे करून आपण घेतलेले आहेत ते आपण आता कढईमध्ये घालणार आहोत. असे मोकळे करूनच पोहे घालायचे, म्हणजे ते एका ठिकाणी असे गिच्च असे होत नाहीत. मग एकाच ठिकाणी असं त्याचा मसाला लागणार नाही त्याला, जेणेकरून असे मोकळे करून घातल्यामुळं. पोहे छान कढईमध्ये मी घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. एक अर्धी वाटी मी दूध घातलेलं आहे त्यामध्ये, जेणेकरून दुधामुळे पोह्यांना एक सॉफ्टपणा येतो, मऊ होतात पोहे. आपण लहान मुलांना जर टिफिनमध्ये पोहे देणार असो तर बटाटा आणि जर दूध आपण पोहेमध्ये घातले तर पोहे हे म्हणजे त्यांची जेवणाची सुट्टी म्हणजे दुपारची सुट्टी होईपर्यंत हे पोहे आहे असे मऊ राहतात, दिवसभर असेच मऊ राहतात पोहे. कोणत्याही प्रकारचं असं गिचपणा किंवा असं काही होत नाही, मोकळे व्यवस्थित सॉफ्ट होतात पोहे. पाहू शकता किती छान झालेले आहेत पोहे. त्यामुळे अर्धी वाटी का होईना दूध घालायचं, एक 2-3 चमचे का होईना दूध घालायचं, त्यामुळे पोह्यामध्ये थोडाफार फरक पडतो. तो कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि अर्धा लिंबू पिळणार आहोत त्यामध्ये. लिंबू पिळल्यानंतर आणि पुन्हा पोहे आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत, जेणेकरून लिंबाचा रस सगळ्या पोह्यांना लागला पाहिजे. तर छान बघू शकता पोहे छान झालेले आहेत. त्यामध्ये आपण मटकी घालून घेणार आहोत. मटकीला आलेली छान कट आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता जर आपण गार्निशिंग करून घ्यायचं, त्यासाठी मी कांदा, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे, ती ह्यामध्ये मी घातलेली आहे. बारीक शेव घातलेली आहे. तर जर माझा हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.